संध्याकाळचा टाइम होता. सूर्य मावळतीला चालला होता. त्याचवेळी सुंदरबाई घराच्या बाल्कनीत बसल्या होत्या. त्यांनी थोड्या वेळापूर्वी सर्वांसाठी जेवण बनवले होते. त्याचवेळी त्यांचा नातू पार्थ धावत त्यांच्याजवळ आला आणि म्हणाला, आजी, मला खूप भूक लागली आहे, मला जेवायला दे ना. सुंदरबाई लगेच स्वयंपाकघरात गेल्या आणि नातवासाठी भात आणि वरण घेऊन आल्या आणि मोठ्या प्रेमाने नातवाला जेवण भरवू लागल्या. तेवढ्यात त्यांची सून प्रियांका तेथे आली आणि म्हणाली, आई, मी जवळच माझ्या मैत्रिणीच्या सुनीताच्या घरी किटी पार्टीला जात आहे. प्रियांका हे बोलायच्या आधीच तिचा मुलगा पार्थ पण बोलू लागला, मम्मी, मी पण तुझ्यासोबत येतो. आणि तो तिच्यासोबत जाण्यासाठी हट्ट करू लागला. तेव्हा प्रियांकाने त्याच्या मोबाईलमध्ये एक गेम लावला आणि मोबाईल पार्थच्या हातात दिला आणि ती सासूला म्हणाली, आई, मला यायला उशीर होईल, म्हणून तुम्ही रात्रीचे जेवण तयार करून ठेवा. सुंदरबाई काही बोलणार किंवा आपले काही मत व्यक्त करणार त्याच्या आधीच प्रियांका दरवाजा बंद करून तिथून निघून गेली. तेव्हा गार वाऱ्याची झुळूक सुंदरबाईच्या मनाला भुरळ पाडत होती. अचानक पाऊस वाढला आणि त्या विचार करू लागल्या की मला हा पावसाळा किती आवडायचा. या हवामानात मला पार्थच्या आजोबांबरोबर बसून गरमागरम चहा आणि पकोड्यांचा आस्वाद घेणे खूप आवडायचे. आता वयानुसार किती बदल झाला आहे. आता मला आवडण्यासारखे काहीच राहिले नाही. काही वेळातच कॉलनीतील सर्व मुले पावसाचा आनंद लुटायला आली. तेव्हा त्यांना आपला नातू पार्थ म्हणाला, आजी, मला पण कागदाची होडी बनवायची आहे. आणि त्याने पटकन मोबाईल आजीच्या मांडीवर ठेवला आणि तो पावसाचा आनंद घेण्यासाठी बाहेर धावला. सुंदरबाईच्या मांडीवरून मोबाईल निसटला आणि खाली पडू लागला. त्याचवेळी त्यांनी मोठ्या मुश्किलीने मोबाईल पकडला. अनेक वेळा स्क्रीनला वारंवार बोटांनी स्पर्श केल्याने मोबाईलचा रेकॉर्ड प्ले झाला. पावसाचा आवाज असूनही रेकॉर्ड केलेला कॉल संपूर्ण स्पष्टपणे ऐकू येत होता. त्या रेकॉर्ड कॉलमध्ये संभाषण होते, सुनीता, कशी आहेस? उद्याचा कार्यक्रम पक्का आहे ना? हो, पक्का आहे. अगं काय काय बोलू प्रियंका, जेव्हापासून माझी मुलगी चालायला लागली ना तेव्हापासून मला एक मिनिट वेळ मिळत नाही. सकाळी कामावर गेल्यावर मी तिला पाळणाघरात ठेवते. जेव्हा मला बाजारात जावे लागते आणि किटी पार्टीला जावे लागते तेव्हा माझ्यासाठी खूप मुश्किल होते. कसे मॅनेज करू मला काही समजत नाही. प्रियंकाची मैत्रीण प्रियंकाला सांगत होती. तर प्रियंका म्हणाली, यात काय मोठी गोष्ट आहे, तू तुझ्या सासूला घरी बोलाव. तेव्हा सुनीता हसत म्हणाली, अगं प्रियंका, तुझं काय आहे, तुला मोलकरणीसारखी सासू मिळाली आहे. ती बिचारी दोन चपात्या खात नसेल, पण तू तर तिला मोलकरीणप्रमाणे कामाला लावले आहेस. तुला तर बसून फुकटचे जेवण भेटते. मुलांना पण ती सांभाळते, साफसफाई पण करते.
अरे इतकं तर मोलकरीण पण करत नाही. तिला पैसे द्यायचे सोडून तुम्ही तिच्या पेन्शनचे पैसे घेतात. मग प्रियांका जोरात हसत म्हणाली, हो सुनीता, सासूशी गोड बोलून कसे काम करायचे हे मला विचार. पण जेव्हा त्या सासू दुसऱ्या मुलाच्या घरी जातात तेव्हा माझ्यासाठी खूप अवघड होते. प्रत्येक गोष्ट व्यवस्थित करण्यासाठी मला खूप मेहनत घ्यावी लागते. तेव्हा तिची मैत्रीण म्हणाली, तुझी सासू दुसऱ्या मुलाच्या घरी गेल्यावर इतके काम कसं काय करतेस? तेव्हा प्रियांका म्हणाली, इतके काम करायला मी काय वेडी आहे का? जेव्हा माझी सासू दुसऱ्या मुलाजवळ जाते तेव्हा मी दोन मोलकरीण ठेवते, एक साफसफाईसाठी आणि दुसरी स्वयंपाकासाठी. आणि माझी सासू येण्याआधीच मी त्या मोलकरणींना कामावरून काढून टाकते. त्यांना ठेवलं तर खर्चही खूप होतो. म्हणून मला वाटते की सासूला माझ्याजवळ ठेवावे, पण मला तसे करता येत नाही. आणि मग ती हसत म्हणाली, माझे चालत असते तर मी पूर्ण वेळ मोलकरणीला म्हणजे माझ्या सासूबाईंना कधीच जाऊ दिले नसते. पण दोन्ही भावांमध्ये ठरले होते की सासू माझ्यासोबत सहा महिने राहील आणि दुसऱ्यासोबत सहा महिने. शेवटी दुसऱ्या जावेकडे मोलकरणीचा प्रश्न आहे. इतके मला वाटते की सासू माझ्याजवळच राहावी आणि दुसरीकडे माझ्या जावेला वाटते की सासू तिच्यासोबतच राहावी. बरं, उद्याच्या किटी पार्टीचा कार्यक्रम रद्द व्हायला नको. आपण उद्या खूप मज्जा करू. आता मी फोन ठेवते. असे बोलून रेकॉर्डिंग पण थांबले होते आणि पाऊसही आता थांबला होता. सगळीकडे शांतता होती. पण सुंदरबाईच्या मनात विचारांचे वादळ उठू लागले होते. त्यांच्या डोळ्यातून अचानक अश्रू वाहू लागले. अवघ्या वर्षभरापूर्वी त्यांच्या पतीच्या वयाच्या सत्तराव्या वर्षी निधन झाले होते. एका रात्रीत हृदयविकाराचा झटका आला आणि डॉक्टरांकडे नेण्यापूर्वीच त्यांचे निधन झाले. सरकारी नोकरीत उच्च पदावर होते आणि निवृत्तीनंतर त्यांना खूप चांगली पेन्शन मिळत होती. पतीच्या निधनानंतर सुंदरबाईंना चांगली पेन्शन मिळत होती. अमोल आणि सुजित असे त्यांना दोन मुलं होती. धाकटा मुलगा सुजित दिल्लीला राहत होता तर मोठा मुलगा अमोलची नोकरी चंदीगडमध्ये होती. दोन्ही सुना शाळेत काम करत होत्या. त्यांना कशाचीही कमतरता नव्हती. त्यांच्याकडे भरपूर जमीन आणि मालमत्ता होती. गावात त्यांचा खूप मोठा आलिशान बंगला होता. वडिलांच्या निवृत्तीनंतर मोठ्या मुलाने आई वडिलांना सांगितले, बाबा, निवृत्तीनंतर तुम्ही गावात अजिबात राहणार नाही. तुम्ही माझ्यासोबत चंदीगडला राहा. तर छोटा मुलगा सुजित आई बाबांना म्हणाला, आई बाबा, तुम्ही माझ्यासोबत दिल्लीलाच राहा, असा हट्ट करू लागला. आई वडिलांना असा मुलांचा आदर आणि सन्मान पाहून त्यांना खूप आनंद झाला. मग वडील आपल्या मुलांना समजावू लागले, नाही बेटा, जोपर्यंत आम्ही दोघे सुरक्षित आहोत तोपर्यंत आम्ही इथेच गावात राहूया.
गावात प्रत्येक ठिकाणी आपलेपणाची भावना जाणवते. इथले प्रत्येकजण आम्हाला आपले वाटतात. माहीत नाही आम्हाला अजून शहरात अनोळखी लोकांमध्ये बरे वाटेल की नाही. जर आमच्यापैकी एक जण देवाला प्रिय झाला तर तुम्ही दुसऱ्याला घेऊन जा. या गोष्टीसाठी सुंदरबाईंना त्यांच्या नवऱ्याचा खूप राग यायचा. पण ते नेहमी म्हणायचे की हे जग सोडणारा आपल्यापैकी मी पहिला असेल. पती नसताना स्त्री घरात आपले स्थान निर्माण करते, पण पत्नीशिवाय नवऱ्याला महत्त्व नाही. विधवा स्त्रीला घरगुती काम असते, सर्व कामात मदत करते. ती तिच्या नातवंडाची काळजी घेते आणि तिच्यात सहनशीलता देखील असते. तर पत्नीशिवाय वृद्ध पती कुटुंबावर ओझे बनतो. त्याच्या खाण्यापिण्याची आणि आजारपणाची काळजी घरातील सदस्यांना घ्यावी लागते. सासू सुनेचे ओझे कमी करते तर सासरे सुनेचे काम जास्त वाढवतात. त्यांना सांसारिक व्यवहाराचा किती अनुभव होता. भूतकाळाची पाने उलटताना सुंदरबाईंचे डोळे भरून आले. पाऊस आता थांबला होता. आकाशातील ढगही गायब झाले होते. तेवढ्यात त्यांच्या कानावर एक सुंदर आवाज आला, आजी, काय झालं? तू का रडतेस? लहान पार्थने आजीचे अश्रू त्याच्या लहान गुबगुबीत हातांनी पुसले आणि आजीचा हात धरून त्यांना आत आणले. आत येऊन फक्त दोन मिनिटे झाली होती आणि दरवाजाची बेल वाजली. त्यांनी दरवाजा उघडला तेव्हा त्यांना शेजारी राहणाऱ्या मेघना आंटी दिसल्या, ज्यांच्यासोबत सुंदरबाई कधीकधी मंदिरात जात होत्या. इथे आल्यानंतर सुंदरबाईंची मेघना आंटीबरोबरच चांगली मैत्री झाली होती. दोघी सारख्याच वयाच्या होत्या आणि बहिणीप्रमाणे एकमेकांसोबत सुखदुःख वाटून घेत होत्या. मेघना आंटी यांना मूलबाळ नव्हते आणि त्यांच्या पतीचे दहा वर्षांपूर्वी निधन झाले होते. त्यामुळे त्या एकट्याच राहत होत्या. त्यांच्या एकटेपणावर मात करण्यासाठी त्या कधीकधी सुंदरबाईंकडे बोलायला यायच्या. त्या सुंदरबाईंना म्हणायच्या, तू दहा दिवसांसाठी फिरायला येत आहेस ना? आपल्याला वृंदावनच्या तीर्थयात्रेला जायचे आहे. सत्संग गटातील सर्व महिला जाण्याच्या तयारीत आहेत. मेघना आंटीचे बोलणे ऐकून सुंदरबाईंचे डोळे चमकले. त्या विचार करू लागल्या की मला जाण्याची तीव्र इच्छा आहे. त्यांना वृंदावनच्या तीर्थयात्रेला जाण्याची खूप इच्छा होती. त्या आयुष्यभर जबाबदाऱ्या सांभाळत राहिल्या. आता त्यांना जाण्याची संधी मिळत असेल तर काय चुकीचे होते? विचार करत असतानाच त्या अचानक म्हणाल्या, ठीक आहे, मुलगा घरी आल्यावर मी मुलगा आणि सून दोघांशी बोलते. सुंदरबाईंनी त्यांच्या मैत्रिणीसाठी चहा तयार केला. चहा पिऊन त्यांना त्यांची अवस्था सांगून मेघना आंटी निघून गेल्या. सुंदरबाईंना आज त्यांच्या मैत्रिणीशी बोलून बरे वाटले होते. मेघना आंटी गेटमधून बाहेर जात असतानाच प्रियंका आत आली. प्रियंकाला मेघना आंटी विशेष आवडत नव्हत्या, कारण त्यांच्या मते मेघना आंटींना कोणते काम नव्हते. वरती त्यात तिच्या सासूला हे बोलण्यात गुंतवून ठेवायच्या आणि सगळे काम जसंच्या तसे राहायचे. प्रियंका घरी पोहोचताच तिचा पती अमोल कामावरून घरी परतला. जेव्हा अमोल फ्रेश होऊन परत आला तेव्हा सुंदरबाई आपल्या मुलाला म्हणाल्या, बेटा, आमच्या सत्संग समाजातील सर्व महिला वृंदावनात दहा दिवसांच्या सहलीला जात आहेत. शेजारी राहणाऱ्या मेघना आंटीजी यांनी मला सांगितले तेव्हा मला वृंदावनच्या सहलीला जावेसे वाटले. तेव्हा मुलगा त्यांना म्हणाला, आई, हे काय? तू दहा दिवस तू निघून जाणार? तू निघून गेलीस तर हे घर कोण सांभाळणार? सुंदरबाईच्या जाण्यावर अमोल रागाने म्हणाला. हे ऐकून प्रियंकालाही राग आला. मेघना आंटींकडे दुसरं काही काम नाही हे मला माहीत होतं. बस त्या इतर लोकांच्या घरी मुक्तपणे फिरतात. मला एक समजत नाही की त्यांना कुठेतरी जायचे असेल तर त्यांनी जावे. लोकांच्या घरात काम बिघडवायला काय येतात त्या? तेव्हा अमोल म्हणाला, प्रियंका, तू एकदम बरोबर बोलत आहेस. आई, तू तुझ्या मैत्रिणींच्या गटापासून दूर राहा. आई, तुला घराची काही जबाबदारी आहे का नाही? तुझी सून आणि मी दिवसभर काम करून कसेतरी पैसे कमावून घरी आणतो आणि तू आता घरही सांभाळत नाही. असं असलं तरी आता तुझं काही हिंडण्याइतकं वय नाही. घरात बसूनही भजन कीर्तन करता येतं. आपल्या मुलाचे असे अपमानास्पद शब्द ऐकून सुंदरबाईंना खूप वाईट वाटले. पण त्या काही बोलू शकल्या नाही. त्या फक्त त्यांच्या मुलाकडे आणि सुनेकडे बघत राहिल्या. तेवढ्यात पार्थचा आवाज आला, आजी, भूक लागली आहे. प्लीज मला काहीतरी खायला दे. नातवाचे बोलणे ऐकून सुंदरबाई स्वयंपाकघरात जाऊ लागल्या तर प्रियंका म्हणाली, आई, माझे जेवण बनवू नका. आज मी बाहेर खूप काही खाल्ले आहे. असे बोलून ती झोपायला गेली. दुःखी मनाने सुंदरबाईंनी कसेतरी जेवण तयार केले आणि आपल्या मुलाला व नातवाला खाऊ घातले. पण त्या स्वतः न जेवता झोपून गेल्या. दुसऱ्या दिवशी त्या सकाळी परत मशीनप्रमाणे पुन्हा कामात व्यस्त झाल्या. मुलगा आणि सून दोघेही आपापल्या कामाला निघून गेले. सून संध्याकाळी पाच वाजता परतायची. तोपर्यंत पार्थ आणि संपूर्ण घर सुंदरबाईंच्या हातात होते. त्या दिवशी स्वयंपाकघरात आल्या तेव्हा दिसलं की भांड्यांचा ढीग तसाच होता. काम करत असताना त्या विचार करू लागल्या, कालपर्यंत मी स्वतःला या घराची मालकीण समजत होते. पण मी फक्त एक मोलकरीण होते. त्या मुलाच्या घरी आल्या नव्हत्या तेव्हा गावी घरमालकाचा त्यांच्यावर इतका विश्वास होता की त्या घराला कुलूप न लावता निघून जात असत. पण इकडे त्यांची सून त्यांच्याशी नीट बोलतही नव्हती. तिला फक्त सासूने काम करायला पाहिजे होते. त्या त्यांच्या मुलाच्या तोंडून प्रेमाचे दोन शब्द ऐकण्यासाठी त्यांचे कान आसुसलेले होते. असेच सात दिवस निघून गेले. आता सुंदरबाईंनी मंदिरात जाणेही बंद केले होते. त्या अजूनही घरची कामे करत होत्या आपल्या विचलित मनाने. आज जेव्हा त्यांचा मुलगा आणि सून कामावर गेले होते तेव्हा मेघना आंटी त्यांच्याच सत्संग गटातील आणखी एका महिलेसह त्यांना भेटण्यासाठी आल्या आणि त्यांची प्रकृती जाणून घेण्यासाठी त्यांच्या घरी पोहोचल्या. सुंदरबाई सात दिवस त्यांच्या एकाही मैत्रिणीला भेटायला गेल्या नव्हत्या.
त्यामुळे इतक्या दिवसांनी त्यांना त्यांच्या वयाच्या मैत्रिणींसोबत बसून दोन तास कसे निघून गेले ते त्यांना कळलेच नाही. प्रियंका ही नोकरीवरून घरी आली होती. जेव्हा ती घरी पोहोचली तेव्हा तिला दिसले की ना जेवण तयार होते ना घराची स्वच्छता. मग सून तिच्या सासूकडे जाते आणि त्यांच्या मैत्रिणीसमोर सासूला खूप वाईट साईड बोलू लागते. आई, घरची परिस्थिती काय आहे? घर काम बाकी आहे हे तुम्हाला कळत नाही का? स्वयंपाकघरात भांडी पडली आहेत, ना जेवण तयार आहे ना कपडे धुतले आहेत. मला समजत नाही की मी नोकरीसाठी बाहेर जाऊ आणि नंतर घरी परत येऊन घरची कामे करू असे तुम्हाला वाटते का? शेवटी तुम्ही दिवसभर घरी बसून काय करता? आपल्या सुनेचे असे शब्द ऐकून सुंदरबाईंना धक्काच बसला. त्यांना त्यांच्या मैत्रिणींसमोर खूप अपमानास्पद वाटत होते. सुनेचे बोलणे ऐकून त्यांच्या मैत्रिणी आश्चर्यचकित झाल्या. त्यांना गप्प बसून तिथून निघून जाणे योग्य वाटले. अपमानाचा घोट घेऊन सुंदरबाईंनी त्या दिवशी सहन केले. पण तो अपमान त्यांना आतून खात होता. सुंदरबाई सुशिक्षित आणि हुशारही होत्या, पण त्या आपल्या मुलांच्या गरजा आणि घरच्या परिस्थितीनुसार स्वतःला घडवत राहिल्या आणि त्या इतक्या साचेबद्ध झाल्या की त्या आपल्या आयुष्याचा आनंद घेण्यास विसरल्या. आज त्यांना त्यांची चूक कळत होती. मग त्या विचार करू लागल्या की मी तर कुणावरही अवलंबून नाही. माझे आयुष्य कुणावरही अवलंबून नव्हते. माझ्या पतीला हवे होते मी माझे जीवन सन्मानाने जगावे. त्यामुळेच त्यांनी त्यांची संपूर्ण जमीन, संपत्ती, गावातील मोठं घर आणि त्यांचं बँक बॅलन्स मागे ठेवला आहे. माझ्यासाठी पैशांची कमतरता नाही. मला दर महिन्याला इतकी पेन्शन मिळते की मी चांगले जगू शकेन. माझी सेवा करण्यासाठी मी एक मोलकरीण ठेवू शकते. माझ्या सुनेने मला मोलकरीण मानले आहे. मी त्यांच्यासाठी स्वयंपाक आणि झाडू, त्यांचे कपडे आणि महिन्याच्या शेवटच्या दिवसात त्यांचा पगार संपल्यावर मी त्यांना माझ्या पेन्शनचे पैसे देते. मुलासाठी आणि सुनेसाठी इतके करून त्या बदल्यात मला काय मिळते? उलटसुलट बोलणे, अपमानास्पद वागणूक. सून आणि मुलगा मला नको नको ते बोलत असतात. आता पुरे झालं. मी आता मुलाच्या आणि सुनेचे ऐकणार नाही. आता मला स्वतःला जगायचे आहे. मी इतरांच्या इच्छेनुसार जगू शकत नाही आणि त्यांच्या इच्छेवर अवलंबून राहू शकत नाही. माझ्याही काही इच्छा आहेत. मी उद्याच माझ्या गावी जाईन आणि गावी असलेल्या घरामध्ये राहीन, असा विचार करत त्यांनी मोबाईल उचलला आणि गावातील नातेवाईकांना फोन केला. पण फोनवर जे काही ऐकले त्यामुळे त्यांचे हातपाय थंड झाले. त्यांना चक्कर येऊन त्या खाली पडल्यासारख्या त्यांना वाटत होत्या. त्यांच्या मुलांनी त्यांच्या नकळत गावातील वडिलोपार्जित घर विकले. पण मग स्वतःहून नियंत्रण ठेवत त्या म्हणाल्या, मला अजून खूप काही करायचे आहे. त्या विचार करू लागल्या की माझ्या गावी जमीन आहे, ती विकून मी माझे घर पुन्हा बांधू शकते. असा विचार करत सुंदरबाईंनी गावातील एका प्रॉपर्टी डीलरला गावातील जमीन विकण्यासाठी सांगितले.
मात्र त्यांच्या मुलांनी गावातील सर्व जमीन विकल्याचे उघड झाले. त्यांनी चौकशी केली असता त्यांचे बँक खाते रिकामे होते. त्यांनी जी एफडी केलेली ती एफडी पण बंद केली होती. लॉकरमध्ये पडलेले दागिने गायब होते. त्या विचार करू लागल्या, हे देवा, मी किती मोठ्या गैरसमजात जगत होते की माझी मुले खूप चांगली आहेत. पण आता मला कळले आहे की दोघेही माझे स्वतःचे नाहीत. आता मला समजले की त्या दोघांनी दिल्ली आणि चंदीगडमध्ये इतक्या लवकर आलिशान फ्लॅट कसे घेतले आणि इतक्या महागड्या गाड्या कशा घेतल्या. मला माझ्या मुलांची प्रगती वाटत होती, ती त्यांची फसवणूक होती. त्यांनी त्यांच्या आईची फसवणूक केली होती. सुंदरबाईचे डोळे भरून आले. त्यांच्या मनात विचारांचे वादळ उठले होते. त्यांना जोरात रडायचं होतं, पण हृदयाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात त्या वेदना दाबून त्यांनी चंदीगडमध्ये राहणाऱ्या मुलाला बोलावून लवकरात लवकर दिल्लीस येण्यास सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचा मोठा मुलगा अमोल त्याच्या पत्नीसह त्यांच्याकडे पोहोचला. सुंदरबाईंनी त्या सगळ्याची माहिती विचारली तर अमोल म्हणाला, आई, एवढ्या छोट्या गोष्टीचा एवढा मोठा इश्यू बनवायची काय गरज आहे? तू गेल्यानंतर मालमत्ता आमची होती. यावर सुजित म्हणाला, हो भाऊ, तुझं बरोबर म्हणणं आहे. आणि तरीही आम्ही तुझे पैसे वाया घालवले नाहीत. स्वतःचे घर घेतले आहे आणि मग तुला हे देखील माहीत आहे की आम्हाला गावी जाऊन राहण्याची गरज नाही. मग आज विकली किंवा उद्या विकली तरी काय फरक पडतो? फरक पडतो बेटा. आज आणि उद्यामध्ये खूप फरक आहे. वेळेपूर्वी केलेलं कोणतंही काम चांगलं नसतं. माझ्या मृत्यूनंतर तुम्ही माझा मृतदेह जाळला तर त्याला अंत्यसंस्कार म्हणतात, पण मी जिवंत असताना आज जाळला तर त्याला हत्या म्हणतील. कसंतरी सुंदरबाईंनी मनाला पटवून दिलं आणि दिवस जाऊ लागले. त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. जेमतेम आठ नऊ दिवस झाले होते की रविवारी एके दिवशी प्रियंका तिच्या सासूबाईंना म्हणाली, आई, आज माझी किटी पार्टी करायची पाळी आहे. त्यामुळे तुम्ही चहा कॉफीसोबत चांगला स्नॅक्स बनवून ठेवा आणि माझ्या मैत्रिणींना आवडतात तसे समोसे बनवायला विसरू नका. असे सांगून प्रियंका पतीसह बाजाराकडे गेली. किचनमध्ये भाजी शिजत असताना सुंदरबाई विचारात बुडाल्या होत्या. तासनतास त्यांचे मन गोंधळात राहिले. या घरात हीच माझी जागा आहे का? दिवसाचं काम मीच करायचे आणि मुलांची काळजी घ्यायची. आपल्याच मुलाच्या घरी काम करून सून त्यांना मोलकरीण समजू लागली होती. आता पुरे झाले. आता वेळ आली आहे मी तिची सासू आहे, मोलकरीण नाही हे दाखवण्याची, हे सांगण्याची. दुपारी प्रियंका घरी परतली तेव्हा तिला सासूबाई नवीन साडी नेसून तयार उभ्या असलेल्या दिसल्या. तिच्या मनात विचार आला की माझ्या मैत्रिणी येतील, कदाचित त्यांना दाखवण्यासाठी आज माझ्या सासूबाईंनी छान साडी नेसली असेल. बरं झालं, असा विचार करून ती पार्टीच्या तयारीची पाहणी करायला स्वयंपाकघरात गेली. पण स्वयंपाकघरात जेवण तयार नव्हते. ती वेगाने चालत सासूकडे आली आणि सासूला म्हणाली, तुम्ही अजून काही तयार केलेले नाही, पण का?
आता माझ्या मैत्रिणी पण येतील. तुम्ही घरी बसून काय काय करत होतात? तेव्हा त्या सुनेला म्हणाल्या, मलाही स्वतःचे एक आयुष्य आहे, हे बहुधा तू विसरली आहेस. मला सत्संगला जायला उशीर होतोय, मी निघते. तेव्हा सून त्यांना म्हणाली, सासूबाई तुम्ही माझ्याशी असे कसे करू शकता? एक दिवस सत्संगाला नाही गेलात तर आभाळ कोसळणार नाही. सुंदरबाई म्हणाल्या, सूनबाई नीट बोल, मी तुझी सासू आहे, पैशासाठी काम करणारी मोलकरीण नाही. त्याच वेळेस सुजित गाडी पार्क करून घरात प्रवेश करत होता. आईकडून हे ऐकून तो संतापला. आई तू असं कसं बोलतेस प्रियंकाशी? तेव्हा त्याची आई म्हणाली, बरं झालं, बरं आज माझ्या बोलण्याचा तुला खूप वाईट वाटलं, पण तू माझ्याबरोबर जे केलेस त्याचे काय? आणि तुझी बायको माझ्याशी ज्या पद्धतीने बोलते त्यात तुला काही चुकीचे वाटत नाही? सुनेच्या मैत्रिणी आल्या तर मी त्यांच्यासाठी चहा नाश्ता करू. रोज तुम्ही कुठेतरी बाहेर जाता, मी पूर्ण घर बघते. तुम्ही लोक माझ्यात आणि मोलकरणीत काही फरक ठेवला नाही. मोलकरणीला जे काही सांगतात ते मी करते, पण तिच्यात आणि माझ्यात एक फरक आहे. फक्त मोलकरीण पगार घेते आणि तुम्ही तिला आई म्हणण्याऐवजी नावाने हाक मारता. तुम्ही लोक तिचे पन्नास त्रास सहन करता, पण मी आई आहे, मला एक पण त्रास नाही का? माझ्या इच्छेपोटी तुम्हाला काही फरक पडत नाही. नशीब वयाच्या साठाव्या वर्षी मला कोणताही आजार नाही, पण कळत नाही का कोणालाच ही म्हातारीसुद्धा कधी कधी थकून जाते. माझे हातपाय हलत आहेत म्हणून तुम्ही मला ठेवले. मी असहाय्य झाली असती तर तुम्ही मला खूप आधीच वृद्धाश्रमात पाठवले असते. बेटा तू मला एक सांग, माणूस म्हातारा झाल्यावर त्याच्या काही इच्छा उरत नाहीत का? तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, आम्ही असे कधी म्हणालो? मग सुंदरबाई म्हणाल्या, माझ्या वयाचा विचार करा. तुमच्या एका गोष्टीने माझ्या आयुष्याचा अर्थ उद्ध्वस्त केला आहे. तुम्ही लोक रोज रेस्टॉरंटमध्ये जेवायला जाता, सून तिच्या मैत्रिणींसोबत खरेदीला जाते, किटी पार्टीला जाते. मला हे आधुनिक जीवन जगावेसे वाटते, पण तुझ्या भीतीपोटी मी माझं आयुष्य फक्त घरापुरतं मर्यादित ठेवलं. आधुनिक जीवन जगण्यासाठी मला पुन्हा जन्म घ्यावा लागेल का? या समाजातील लोकांना या आयुष्यातील रूढिवादी विचारांपासून मुक्ती मिळू शकत नाही का? समाजातील लोकांना वृद्धांच्या चारित्र्यामध्ये प्रतिष्ठा दिसते. आजच्या पिढीला काय हवे आहे? तुमचा आजार आणि तुमच्या दुःखाबद्दल तुम्ही लढत राहता. आम्हाला आजार नाही का? आम्हाला म्हातारपण आनंदाने जगता येणार नाही का? आम्ही आमचे छंद पूर्ण करू शकत नाही का? मी ठरवले आहे की आजपासून मी माझे आयुष्य माझ्या पद्धतीने जगेन. मला जे काही पेन्शनचे पैसे मिळतात ते मी वापरेन. तुम्ही तुमचा खर्च बघा आणि माझ्या पेन्शनमधून एक पैसा घेतला तर लक्षात ठेवा की माझी मालमत्ता हडप केल्याबद्दल मी तुमच्यावर पोलीस केस दाखल करू शकते. तेव्हा सून म्हणाली, आई काय झाले तुम्हाला, असं का बोलता आहात तुम्ही? तेव्हा सुंदरबाई म्हणाल्या, सूनबाई मी एकदम बरी आहे आणि खरं तर आजच मी शुद्धीवर आली आहे. उद्या मला माझ्या दहा दिवसांच्या वृंदावन सहलीला जायचे आहे. तू तुझ्या कामासाठी दुसरी कोणीतरी बघ.
आता मी तुझे काम करणार नाही. तेव्हा त्यांची सून म्हणाली, पण आई, तुम्ही असे कसे करू शकता? कुटुंबात राहणे म्हणजे कुटुंबातील सदस्य एकमेकांना मदत करतात. पण तुम्ही तर. सुंदरबाई म्हणाल्या, सुनबाई, तुम्ही मला कुटुंबातील सदस्य मानले आहे का? मी तुमच्यासाठी पूर्ण वेळ मोलकरीण आहे. तेव्हा त्यांचा मुलगा म्हणाला, पण आई, तुला हे कोणी सांगितले? तेव्हा सुंदरबाई म्हणाल्या, तुला विश्वास बसत नसेल तर तू तुझ्या बायकोला विचार, नाहीतर या महिन्याच्या चौदा तारखेची सुनेच्या मोबाईलमधले रेकॉर्डिंग चेक कर, सर्व काही स्पष्ट होईल. हे ऐकून प्रियंकाच्या डोळ्यातून अंगार येऊ लागले. ती रागाने म्हणाली, आई, तुम्हाला काय म्हणायचे आहे? तुम्ही आता माझा मोबाईल माझ्या पाठीमागे तपासता का? तेव्हा सुंदरबाई म्हणाल्या, नाही सुनबाई, मला तुझा मोबाईल तपासण्यात रस नाही. एक दिवस पार्थ तुझ्या मोबाईलवर गेम खेळत होता, मग चुकून बटन दाबल्यामुळे रेकॉर्ड केलेला कॉल चालू झाला. एक प्रकारे ते चांगलेच होते. निदान मला तरी कळले की ज्या घराला मी माझे घर समजत होते ते घर माझे नाही. या घरात माझा दर्जा फक्त मोलकरणी एवढाच होता. हे ऐकून प्रियंकाला घाम फुटला. अमोलने मान खाली घातली. तेव्हा सुंदरबाई आपल्या सुनेला म्हणाल्या, मी निघते, मला सत्संगला जायला उशीर झाला आहे. असे बोलून सुंदरबाई आपल्या मैत्रिणीसोबत मंदिरात जाण्यासाठी निघून गेल्या आणि त्यांनी मुलाला आणि सुनेला चांगल्या प्रकारे धडा शिकवला आणि मुलांचे डोळे उघडले. katha आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.